नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज ना आपल्याला सकाळी सकाळी काकडीला खात सोडायची. काकडीची थोडे भाव तेजीत आहे, पण गंमत अशी होती की थंडीमुळे काकडीची कळी वगैरे फुलं वगैरे सेट होत नाही. तर आज आपण त्याला खाद आणली सोडायला, खाद सोडायची आपल्याला. पंप ऑलरेडी सेट करून ठेवला, पाणी चालू करून बेड ओले करून घेतले, तर जेणेकरून फक्त 5-10 मिनटं आपण ड्रिप चालू आणि खात सोडून देऊ. ऑलरेडी बेड ओले असल्यामुळे खात स्प्रेड व्हायला पसरायला टाईम लागणार नाही, लवकरात लवकर खात पसरून जाईल त्या अनुषंगाने ना. तर आता आपण पटकन खात सोडून देऊ. आपल्या कांद्याला आपण ड्रिप जोडलं सकाळी, कांद्याला पण आपल्याला खात सोडायची दुपारनं, तर कांदे पण कांद्याचे बेडा दिवसभर ओले होऊन देऊ. आणि आज कांद्याला सोडू, उद्या परत मक्काला पण सोडायची. कामाचं नियोजन चालूच आहे, जास्त काय म्हणजे स्टॉप असं काही नाही. डोंगराला पण औषध फवारणी करायची, औषध आणून ठेवलं आहे. पहिले आज तर पहिलं प्रथम काम आपलं काकडीला औषध फवारणी, सॉरी खात सोडणी करायची, खात सोडून घेऊ. मग आधी त्यानंतर डोंगराला औषध फवारणी करू. आपण इकडे रोटर मारत आहे, तर ट्रॅक्टर आपण इकडं झाडाखाली आणून ठेवला आहे, तर आपण रोटर मारून घेतीलच. आपलं आपलं जे महत्त्वाचं काम आहे आपल्या हिशोबाचं, तर ते पटापट आपण आवरून घेऊ बरं का. आता मित्रांनो, आपण 1 किलो अमोनियम फॉस्फेट म्हणजे 12 ॲक्सेट आणलं आहे, तर त्यातलं आपण नाही का सध्या आता 5 पंपामध्ये अर्धा किलो सोडून देऊ आणि 1-2 दिवसाच्या हिशोबाने परत अर्धा किलो सोडून देऊ बरं का. पूर्ण 1 किलो एकाच खटी एका वेळेस नाही सोडत आपण, अर्धा अर्धा किलो 2 वेळेस सोडू आपण बरं मित्रांनो. तर 5 पंपाचं आपण मिशन 5 डबे पाणी घेतलं आहे, पंप भरून चालू करून देऊ. आपण एकदा रोटर तोडून देऊ आपण एकदा. चला चला, आपलं इकडं पंप भरायचं काम चालू आहे. औषध काढून ठेवलं आपण आणि आप्पाला आपण रोटर तोडून दिल्यावर का, तर आप्पा रोटर मारायचं काम चालू आहे आप्पाचं बरं का. आला ट्रॅक्टर रोटरचा बघा, नाही दिसत आहे का, दिसेल बघा 2 मिनटं. तो आप्पाचं रोटर चालू झाला आहे, आप्पा रोटर मारतात तिकडं. आपल्याला तिकडं कांदे आणि गाईंसाठी घास करायचा आपल्याला, तर तिकडच्यासाठी आप्पा रोटर मारताय इकडं. आप्पाचं काम जे आप्पा करताय, आपलं काम आपण पटापट करून घेऊ. मित्रांनो, काकडीला खात सोडून इकडं आपण नाही का गव्हाला स्प्रिंकलर जोडून देऊ का, गव्हाला करायचं आपल्याला. इकडं स्प्रिंकलर चालू आहे, प्लस खालती आपण कांद्याला ड्रीप पण जोडून दिलं आहे. म्हणजे शिवा बोल काय झोप आहे ना, शिवा बोल बसले खेळत, पाणी पाणी खेळायचं काम चालू आहे, तर झोपी लावून देऊ. आणि पाईप निघाला होता, ओलं होऊन गेलो पूर्ण बरं का, तर फ्रेश होऊ थोडंसं, हातपाय धुवून घेऊ आता, कपडे चेंज करून घेऊ आपण. प्लस स्प्रिंकलर ना खूप वेळ चालू आहे, पाणीच पाणी झालं आहे, तर बंद करून देऊ इकडं. आणि आपलं ड्रिपला तिकडे व्हेंच्युरी सेट करायची, तर शुभम व्हेंच्युरी घेऊन येतो आहे, इकडे आपण व्हेंच्युरी बसवून देऊ. आपल्याला नंतर काकडी पण तोडायला वेगळंच आहे, आता व्हेंच्युरी बसू आणि काकडी तोडायला बिलगू आपण.
पाणी लावून दिलं होतं तर बेड पूर्णपणे ओले होऊन गेले बरं का. तर आपण काय करू, पाणी मक्कावरती चालू करून देऊ आणि कांद्याचं पाणी बंद करून देऊ. शुभम येईपर्यंत ना तर इकडे चालू आपण याच्यावरती कांद्यावर सॉरी मक्कावरती चालू पाणी बरं का. कॉक आहे आपले फिल्टर, कॉक जर सेट केला आपण तर हे हा कॉक मक्काकडे फिरतो, मक्काला चालू करू आपण. पाणी कांद्याला बंद झालं, मक्काला पाणी चालू झालं आपलं. मित्रांनो व्हेंच्युरी बसवायला आपल्याला खूप उशीर होणार, टाईम लागेल, टाईमपास जास्त होईल. अजून शुभम तर काय आला नाही व्हेंच्युरी घेऊन, म्हणजे त्यांना फोन केला होता की येतो बोलतो म्हणून तो, तर तो येईपर्यंत आपण काकडी तोडायला बिलू, कारण का व्हेंच्युरी बसवायला जर जास्त टाईम झाला काकडी तोडणं होणार नाही आपलं. तर त्या हिशोबाने आज घरी एकटाच आहे, शिवा अजून झोपलेला आहे, आप्पा पण आहे घरी, पण आप्पा शिवाकडे बघतील, आपल्या काकडी तोडावं लागणार आहे. त्या अनुषंगाने शुभम येईपर्यंत आपण काकडी तोडायला सुरुवात करून देऊ. घेऊन चाललो होतो इकडं शुभम भाऊ आजारी झाले, मला काम आता काकडी तोडायचा प्रॉब्लेम थांबला, आता कामच थांबला आता खऱ्या अर्थानं. चला व्हेंचुरीतून आपल्याला खात पण सोडायची, खात घेऊन जाऊ. व्हेंचुरी पाईप पाहिजे, पाईप पण घेतला, बाकी सामान शुभम पुढे घेऊन गेले. पटकन जेवढं लवकर लवकर व्हेंचुरी सेट करू, शुभमला खात सोडायला लावून देऊ आणि आपण ना काकडी तोडायला बिलकुल बरं का. आणि काकडी लवकर तोडून झाली की आपल्याला स्प्रे पण घ्यायचा आहे, व स्प्रे पण काढू आपण. मित्रांनो आपली व्हेंचुरी फिट झाली आहे बरं का, आणि मग ट्रायल घ्यायला आता लाईट गेली आणि सूर्य मावळतील चालल्यामुळं नाही का सोलर पण एवढं पाणी हे करीना, प्रेशर देईना, त्याच्यामुळे आता उद्या सकाळी टेस्टिंग घेऊ आपण याची. आता पूर्ण सेट आहे, पूर्ण सेट करून उद्या सकाळी चालू करू, टेस्टिंग घेऊन टाकायची. चला जाऊया घराकडं, घरची कामावर आपण आता. मित्रांनो सूर्य मावळतील चाललाय, आपल्याला काकड्या तोडायला बरं का. आता बघू किती कॅरेट निघतं, जास्त नाही, 1-2 कॅरेट निघतील त्या दिवशी सारखेच, जेवढे निघाल तेवढे तोडून घेऊ आपण बरं का. चाललंय अजून आपल्या खूप तोडायच्या काकड्या शिवड्या. चल रे, सर्दी मोका रे, तर काकड्या खायचं काम चाललं होतं. ठीक आहे चला घेऊ तोडून पटापट. कशाला आला तू, कशाला आला? काकडी नको, सर्दी लई ना आपल्याला. हां सर्दी एवढी तरी काकड खायचं काम चालू आहे आपलं. चला पटापट काकड तोडला चालतं. चला काकड तोडला चला. मित्रांनो 2 कॅरेट भरून तिसरं कॅरेट भरतो आपण. शेवटची गल्ली राहिली, हे काय फुल भरणार नाही असं वाटतंय, कारण का 2 गल्ल्यामध्ये किती भरणार आहे. अंधार पडायला लागला आहे आणि पटापट तोडून घेऊ शेवटची गल्ली आणि मावा तसंच या व्हिडिओला थांबू. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती चॅनल नक्की सबस्क्राईब करा.